अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत हेच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया स्वामींचे दिव्य संदेश आणि मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, आज तुझ्या मागे असलेली सर्व चिंता, तुझ्या मागे असलेली साडेसाती आज संपणार आहे. बाळा, चिंता करत रडत बसू नकोस. तुझ्या जीवनाच्या परिवर्तनाची सुरुवात मी आजपासून करत आहे. बाळा, जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. बाळा, तू माझा भक्त आहेस हे मला माहीत आहे. तू माझी एवढी मनापासून सेवा करत आहेस, या सेवेसाठी मी आज तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्या पाठीमागे असलेली सर्व पीडा, सर्व संकटे मी संपवण्यासाठी आलो आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेव. बाळा, या संदेशाद्वारे तुला खूप सुंदर मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुझी सर्व चिंता संपवण्यासाठी मी आज तुझ्याशी बोलत आहे. माझ्या संदेशापर्यंत तू आला आहेस तर तुझा भाग्योदय होण्याचा कालावधी जवळच येत आहे. कारण निश्चिंत राहा, जेव्हा तुला असे वाटते की सगळं काही संपून गेले आहे, पण त्याच वेळेस तुला ते देखील वाटते की आता सर्वात महत्त्वाची वेळ आली आहे. ते म्हणजे तुमच्यासाठी ईश्वर काहीतरी मोठे तयार करत आहे. भगवंत तुमच्या दिशेने तुमचे मार्ग मोकळे करू इच्छितात. तुमच्यासाठी असलेल्या अडचणी दूर होताना तुम्हाला अनुभवायला येऊ लागतील. जर तुम्ही नवीन काहीतरी निर्माण करण्याच्या तयारीत असाल तर देवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही या क्षणाला अगदी देवाला प्रार्थना केलेली आहे, काही मागत असाल तर तुमच्या दिशेने ईश्वर ते आशीर्वाद पाठवतील. तुम्हाला अनपेक्षित लाभ होताना काहीतरी अनुभव नक्कीच येणार आहे. हे 24 तास तुमच्यासाठी ईश्वरी कृपा घेऊन येत आहेत. देवाचे आशीर्वाद कधीकधी तुमच्या कल्पनेच्याही खूप काही मोठ्या स्थितीत तुम्हाला प्राप्त होऊ लागतात, तेव्हा ते स्वीकारण्यासाठी तुमचे मन देखील मोठे ठेवा.
तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे देव तुम्हाला देणार आहेत, यावर विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाची वेळ आलेली आहे, ते म्हणजे तुमच्यासाठी भगवंत काहीतरी मोठे करण्यासाठी तयारी करत आहेत. तो तुमचा मार्ग तुम्हाला देत आहेत. तुमचे यश खूप काही मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होणार आहे. विचार करणे थांबवा आणि नकारात्मक शक्तीवर विजय मिळवण्यासाठी पुढे चालत राहा, कारण ती नकारात्मक शक्ती तुम्हाला खूप काही देण्यापासून वंचित ठेवून इच्छिते. ते वारंवार तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करतात, तुम्हाला मागे ठेवण्याचा प्रयत्न करतात, कारण ती वाईट शक्ती कुणालाही पुढे जाऊ देऊ इच्छित नाही. द्वेष शक्ती आणि मसल शक्ती जी आहे नकारात्मक शक्ती आहे, त्यामुळे तुमच्या मनात वारंवार नकारात्मक विचार येऊ लागतात. हे नकारात्मक शक्ती अंधकारमय आहे. या शक्तीला दूर करण्यासाठी तुम्हाला देवाचे ध्यान करावे लागेल, देवाचे नामस्मरण अधिक करावे लागेल आणि काही काळातच तुम्ही पाहाल की तुमच्या मनातून ते नकारात्मकता, ती वाईट शक्ती तुमच्यापासून दूर गेली आहे. तुमच्या मनात आता फक्त चांगले विचार आहेत, चांगल्या योजना आहेत, कारण देव तुम्हाला त्या योजना देऊ इच्छितात. त्यामुळे तुमची प्रगती व्हावी, तुम्ही इच्छित असलेले साध्य करावे असे मार्ग देव तुमच्याकडे पाठवू लागतात आणि तुम्ही त्या संधीचे सोने करू लागतात. तेव्हा लक्षात घ्या की जर तुमचा उदयकाळ, तुमचा भाग्योदय करण्यासाठी देव तयार आहे, तर तुम्ही सुद्धा सज्ज असावे. येणारे आशीर्वाद हे थांबवता येणार नाहीत. तेव्हा मन मोकळे करून हात पुढे करा. देव तुमच्या हातावर एक खूप मोठी संधी देऊ इच्छितात. देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. त्यामुळे जर तुम्ही जे काही मागत आहात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे फळ प्राप्त करण्यासाठी तुम्ही उचित वेळेवर देवाकडे आले आहात. आता तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे. तुम्हाला तो योग्य काळ कर्मही करावे लागते, पण त्या कर्मापासून घाबरू नका. ते कर्म करताना तुम्हाला अधिक शक्ती आणि अधिक साहस देखील देवच देणार आहे. जेव्हा देव तुम्हाला अधिक शक्ती आणि साहस देऊन ते कार्य पूर्ण करून घेतात तेव्हा तुम्ही घाबरू नका, तुम्हाला विश्रांती मिळणार नाही. एकदा कार्य सुरू झाले की तुम्हाला योग्य वेळी देव विश्रांती सुद्धा देणार आहे. जर तुमच्या मनात अनेक प्रश्न यावेळेस घोळत आहेत तर त्या प्रश्नांना देवाच्या चरणावर सोपून निश्चिंत व्हा, कारण देव तुमच्यासाठी प्रगती, उन्नती आणि त्या दिशेने येणारे आशीर्वाद पाठवत आहेत. त्या दिशेकडे तुम्ही वळावे आणि होत असलेली प्रगती साध्य करत जावे, कारण देव तुमच्यासाठी खूप काही देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही काही पावले उचलून देवाकडे वळावे, देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करावे. त्यामुळे तुम्ही अधिक सुखाची प्राप्ती कराल. तुम्हाला हवे असलेले सर्व काही देवाकडूनच प्राप्त होते. इतर मनुष्यात ती शक्ती नाही की तुमच्या इच्छा पूर्ण करू शकेल, पण जी शक्ती आहे ती अनंत आहे, अफाट आहे, ती न संपणारी आहे. ती फक्त देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. या जगात कुठलीच अशक्य गोष्ट नाही. या जगात परमेश्वर आहे तोपर्यंत घाबरण्याची आवश्यकता नाही. या जगात जोपर्यंत आपले गुरु आहेत तोपर्यंत आपली पाठराखण करत आहेत. आपल्याला घाबरून जाण्याची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. परमेश्वराने आपली साथ कधी सोडली नाही आणि इथून पुढे देखील ते कधीच आपली साथ सोडणार नाहीत. विश्वास असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा हा भक्तिमय संदेश शेवटपर्यंत ऐका. जीवनात जेव्हा कोणी समजून सांगणारं नसतं तेव्हा परमेश्वरच आपल्याला मार्ग दाखवतात, कारण कोणीतरी जीवनात मार्ग दाखवणारा हवाच. तेव्हा कोणीच मार्ग दाखवणारा नसतो म्हणून माणूस भटकतो. माणसाला चांगलं काय वाईट काय हे समजत नसतं. जो रास्ता मिळेल तो रस्ता पकडून जीवन जगण्याचे काम सुरू असते. परंतु ज्यावेळेस आपल्याला खरा मार्ग सापडतो त्यावेळेस आपण धन्य होतो. आणि एकदा खरा मार्ग सापडला की माणसाला त्याचे ध्येय निश्चित करायला सोपं जातं. आणि एकदा ध्येय निश्चित झालं की मग त्या मार्गाने आपल्याला जावं लागतं. म्हणून बाळांनो, जीवनात काहीही करताना पहिले अगोदर ध्येय निश्चित करा. ध्येयाला आपल्या मनाने जे करता येईल ते प्रयत्न करायला सुरुवात करा. जीवनात जी कोणतीही अडचण येईल ती प्रत्येक अडचण देव दूर करतील. जीवनात जे काही घडेल त्या प्रत्येक गोष्टीसाठी देव तुम्हाला मदत करतील. बाळांनो, परमेश्वरावर विश्वास ठेवा. या जगात सर्वजण तुमचा विश्वासघात करतील, परंतु परमेश्वर कधीच तुमचा विश्वास तोडणार नाहीत, कधीच तुमच्या अपेक्षा भंग करणार नाहीत, कधीच तुम्हाला एकटे पडू देणार नाहीत. ज्यावेळेस तुमच्यासोबत कोणीच नसतं त्यावेळेस तुमच्यासोबत फक्त परमेश्वर असतात.
आपले भगवंत असतात म्हणून भगवंतांना नमन करा. त्यांचे विचार आपल्या मनामध्ये रुजवा, कारण विचारांनीच आपले ध्येय आपण गाठू शकतो. माणूस मळका असावा परंतु त्याचे विचार मळके नसावेत. माणूस गरीब असावा परंतु त्याचे विचार गरीब नसावेत. म्हणून माणूस कसा आहे हे बघण्यापेक्षा त्याचे विचार कसे आहेत हे बघा. ज्याचे विचार चांगले, परमेश्वर त्यांच्याच मदतीसाठी धावून येतो. कोणाबद्दल कधीच वाईट विचार करू नका. कोणाकडेच वाईट नजरेने बघू नका. आपल्यामुळे कोणाला मान खाली घालावी लागेल असं कधीच वागू नका. परमेश्वराने जशी आपली निर्मिती केली आहे तशी सर्वांची निर्मिती केली आहे, परंतु आपण भाग्यवान आहोत. आपल्याला त्याच परमेश्वराची सेवा करायला मिळत आहे. त्यांच्यापासून आपल्याला लांब जायची गरज नाही. ते सांगतील तेच खरं होणार आहे, तेच सांगतील तेच सत्य आहे. म्हणून परमेश्वरापासून लांब पळू नका. परमेश्वराच्या प्रेमापासून दूर जाऊ नका. परमेश्वर सांगतात त्याच दिशेने जा. परमेश्वर सांगतात तेच करा, तसेच वागा. तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. बाळांनो, ज्या दिवशी आपल्याला परमेश्वर स्वतः दर्शन देतील त्या दिवशी आपण धन्य होऊन जाऊ. ज्या दिवशी परमेश्वर स्वतः आपल्याला मदतीसाठी हात देतील त्यावेळेस आपले भाग्य उजळून जाईल. बाळांनो, देवाचे दर्शन घडणे म्हणजे साधी गोष्ट नाही. देवाचे अनुभव येणे म्हणजे साधी गोष्ट नाही. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही सत्य जोडले गेले आहे. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण आहे आणि यामुळेच आपण या ब्रह्मांड नायकाच्या जीवनामध्ये प्रवेश करत आहोत. ब्रह्मांड नायक आपल्या सोबतीला आहेत. आपण त्यांच्या मार्गाकडे मार्गक्रमण करत आहोत, त्यांच्याकडे जात आहोत, त्यांची सेवा करण्याची संधी आपण घेत आहोत. म्हणून स्वतःला नशीबवान समजा. आपण कोणापेक्षा कमी नाही. आपल्याला जी सेवा करायला मिळते ती सेवा भल्या भल्यांच्या नशिबातही नाही. म्हणून कधीच वाईट वागू नका, वाईट विचार करू नका. जे होणार आहे ते सर्व चांगले होणार आहे, चांगल्यासाठीच होणार आहे. आपल्या आयुष्यात एक नवीन उजेड येणार आहे आणि तोच उजेड आपल्या भविष्याच्या दिशेने आपल्याला घेऊन जाणार आहे. आजचा हा सुंदर संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असेच सुंदर नवनवीन संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, तुमच्या मुलाबाळांना प्रगतीच्या दिशा देवोत, त्यांचे कल्याण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.